नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळानं इंडोनेशियामध्ये जाऊन आंतरसंसदीय सहकार्य समितीचे उपाध्यक्ष आणि इंडोनेशिया भारत संसदीय मैत्री गटाचे अध्यक्ष यांची भेट घेतली आहे. या भेटीत भारताच्या दहशतवादाविरोधातील दृढ वचनबद्धतेबाबत त्यांना माहिती देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्याज सवलत योजनेला मंत्रिमंडळाच्या मंजुरीची घोषणा केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी खेळते भांडवल खर्च कमी झाले आहे. किसान क्रेडिट कार्डचा वारसा पुढे चालू ठेवत आता तीन लाखांपर्यंतचे कर्ज चार टक्केच्या प्रभावी व्याजदराने उपलब्ध होणार आहे. एसीआय हब कनेक्टिव्हिटी इंडेक्समध्ये दिल्ली विमानतळ दहाव्या स्थानावर आली आहे. आशिया पॅसिफिक व मध्य पूर्वेतील टॉप टेन हबमध्ये दिल्ली विमानतळाचा समावेश झाला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली काल सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं आढावा बैठक संपन्न झाली आहे. या वारीच्या पार्श्वभूमीवर यंदा पावसाचे लवकर आगमन झाल्यानं पालखी मार्गावर फिरती शौचालये, स्वच्छ पाणी, आरोग्य सेवा आणि पोलीस बंदोबस्त यांसारख्या सुविधा अधिक प्रभावीपणे नियोजित करण्याची गरज आहे. त्यासाठीच सर्व संबंधित विभागांनी परस्पर समन्वय ठेवून काम करण्याचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर कोल्हापूर इथल्या सर्वसमावेशक विकास आराखड्यासाठी दोनशे एकोणसाठ कोटी एकोणसाठ लाख रुपये खर्चाला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. हा शासन निर्णय काल नियोजन विभागानं जारी केलाय. या विकास आराखड्यातील अंमलबजावणी व संनियंत्रणाची जबाबदारी कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली आहे. शासनानं विविध पातळ्यांवर व्यापक विचार करून हा आराखडा तयार केलाय. सायन रुग्णालयातील झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त रुग्णालयात अवयवदान केलेल्या कुटुंबातील सदस्यांचा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी अवयवदानविषयी समाजात जागृती आणि विश्वास निर्माण करणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, असे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले. इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत बुधवारपर्यंत पुणे विभागातील सत्त्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यात पुणे जिल्ह्यातील साठ हजार दोनशे चार विद्यार्थ्यांचा समावेश असून पहिल्या फेरीचे अर्ज भरण्यासाठी तीन जूनपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक सुनंदा वाखारे यांनी ही माहिती दिली आहे. राज्यातील कोरोनाची रुग्णसंख्या सातत्याने वाढताना दिसतीये. बुधवारी एकाच दिवसात राज्यात कोरोनाचे शहाऐंशी रुग्ण सापडले आहेत. त्यामुळे राज्यातील कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या ही तीनशे त्र्याऐंशी वर पोहोचली आहे. बुधवारी राज्यात कोरोनामुळे कुणाचाही मृत्यू झालेला नाही. राज्यात आतापर्यंत चार लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलंय.
प्रसिद्ध गायक अरिजित सिंग पाच सप्टेंबर रोजी लंडनच्या टोटेनहॅम हॉटस्पर स्टेडियममध्ये सादरीकरण करणारा पहिला भारतीय गायक बनणार आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत. आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनमध्ये भारतानं आपला दबदबा कायम राखलाय. भारतीय ॲथलेटिक्स संघानं मिश्र रिले स्पर्धेत सुवर्ण पदकाची कमाई करत आपले जेतेपदक कायम राखलंय. भारतीय रिले संघाने जबरदस्त समन्वय आणि वेग साधत तीनास अठरा पूर्णांक बारा सेकंदात शर्यत पूर्ण केली आहे आणि सर्वांना मागे सोडलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.